संगमनेर नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक तेरा मध्ये शिवसेना महायुतीची कॉर्नर सभा मोठ्या उत्साहात पार पडली. उमेदवार सौ साक्षी सूर्यवंशी आणि सागर भोईर यांच्या समर्थनार्थ आमदार अमोल खताळ यांनी इथं थेट जनतेशी संवाद साधला. यावेळी त्यांनी विरोधकांवर जोरदार टीका करत म्हटलं, चाळीस वर्ष जे गायब होते ते आता निवडणुकीतच परत येतात आणि विकासाचा एकही ठसा मागे नाही. तसंच त्यांनी सांगितलं की महिला, युवक आणि सामान्य नागरिकांच्या समस्या सोडवणं ही माझी पहिली जबाबदारी आहे. महायुतीवर विश्वास ठेवा, प्रभाग तेराचं भविष्य बदलून दाखवू. म्हाळुंगी पुलापासून ते रेशन, ड्रेनेज आणि नदी स्वच्छतेपर्यंत अनेक प्रश्न सोडवण्याची ग्वाहीही त्यांनी मतदारांना दिली. पाहूया भाषणादरम्यान खताळ काय बोलले.
एवढं प्रेम मला विधानसभा निवडणुकीमध्ये दिलं होतं, त्यावेळेस तर बरेच जण मला परिचित बी नव्हते, पण आज सगळं माझा परिवारातील सदस्य झाल्यासारखे मला वाटत आहे, कारण प्रत्येक कार्यक्रमाला येण्याच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांबरोबर माझा संवाद संपर्क होतोय. नगरपालिका निवडणूक लागली, पुन्हा साईनगर असेल, पंपिंग स्टेशन असेल, घोडेकर माळा असेल, आले जे चार वर्ष चाळीस वर्ष गायब झाले होते ते आता परत तुम्हाला शोधायला आले, तुमच्या दरवाजाच्या कड्या वाजवायला लागले आणि आता पुन्हा एकदा तुमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. पण आता आमच्या लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी आमच्या आता हुशार झाल्यात आणि थोड्या आर्थिक सक्षम झाल्यात. आता आमच्या बहिणींना माहिती आहे का या निवडणुकीला एकदा पैसे देऊन जात आहे, पण आमचा लाडका भाऊ दर महिन्याला आम्हाला पैसे देतोय, न चुकता पैसे देतोय. मग आमच्या लाडक्या बहिणीचा लहान मुलाचा खाऊ असेल, मुलाची शाळेची फी असेल, आमच्या लाडक्या बहिणीला तिच्या माहेरी जायचं असेल, कुठं देवदर्शनाला जायचं असेल तर लाडक्या भावांनी आदरणीय शिंदे साहेबांनी सुरू केलेली योजना, आदरणीय फडणवीस साहेबांनी, आदरणीय अजितदादांनी सुरू केलेली योजना एक मोठा आधार देते. आता काय निवडणुकीनिमित्त कधी अशी निवडणूक झाली नाही, आतापर्यंत सगळे गुलाम होते त्यांच्या दृष्टीने, आपल्या दृष्टीने तर आपण सामान्य जनता, पण त्यांच्या दृष्टीने सगळे गुलाम झाले होते. पण एक वर्षापूर्वी तुम्ही या गुलामगिरीतून सगळ्यांनी अशा पद्धतीने त्यांना धडा शिकवला की जे स्वतःला बाजीप्रभू घेऊन मिरवत होते ते जागेवरती आले आणि त्यांना काँग्रेसही सोडावं लागली. आता इंडियन फॉरवर्ड ब्लॉक पक्ष घेतलाय, त्या पक्षाचा ब्लॉक तो पक्ष त्यांना येणाऱ्या कालावधीमध्ये ब्लॉक केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं आज आपल्याला आज आपल्याला ज्या पद्धतीने निवडणुकीला उमेदवार मिळाले, हे उमेदवार सगळे चांगल्या पद्धतीने उच्च शिक्षित आहे. आज सागर भोईर तर आपल्या एका गवंडी कामगाराचा मुलगा आहे, आज तुमच्यातील आमच्यातील कोणाला तरी कार्यकर्त्याला पुढे घेऊन जाण्याचं काम करतोय. समोरचे उमेदवार बघितले असेल तुम्ही तर फक्त पैशाच्या जीवावर राजकारण करण्यासाठी इथं आलेत. त्यांचंही काही चूक नाही. लायकी नसताना चाळीस वर्ष सत्ता मिळाली, आमदारकी मिळाली, मंत्रिपद मिळालं आणि पैसा अमाप कमावला. हप्तेखोरीतून पैसे कमवले. महसूल विभाग होता यांच्याकडे, त्यावेळेस बदल्यांच्या माध्यमातून पैसे मिळवले. कितीतरी अधिकारी मी आमदार झाल्यानंतर मला मुंबईला भेटायला आले आणि माझा सत्कार केला. साहेब, अतिशय चांगलं काम केलं म्हणे तुम्ही. यांनी आणि याच्या तो जो पीए होता त्यांनी एक नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चिठ्ठ्या घालल्या होत्या आणि त्यावेळेस ज्ञानेश्वर करपे असेल, सोमनाथ अभंग असेल, ती लढाई झाली होती. त्यावेळेस एकाला निवडून दिलं होतं. त्या अधिकाऱ्याला बोरसे नावाचा अधिकारी होता. त्या अधिकाऱ्याला बक्षीस बघा कशी मिळाली, एक नगरपालिका निवडून दिली तर. तो अतयात हे जोपर्यंत मंत्री होते तोपर्यंत त्यांचा पीए होता आणि ठाण्याच्या बंगल्यावरती कोट्यावधी रुपये बदल्यांच्या माध्यमातून गोळा करायचा. आणि आता हे अक्कल शिकवताय, हे शहाणपणा शिकवताय. नाचता येईना यांना अंगण वाकडे यांचं चाळीस वर्ष काही करता आलं नाही. हा जो पूल आहे, हा पूल पाडायचं पाप कोणाचं? हे त्यांच्या जिल्हा परिषदेचं ठेकेदाराचं पाप आहे. भूमिगत गटारीचं काम कोणी घेतलं? आज तो पूल पाडल्यानंतर आमच्या वयोवृद्ध आया बहिणींना आज एवढं लांबून यावं लागत होतं. तो आमच्या लहान मुलांना शाळेत जाण्यासाठी त्रास होता. तो दिवस विसरायचा नाही. लक्ष्मी दर्शन होईल, लक्ष्मी दर्शन होईल, आम्ही कोणाला काही म्हणणार नाही. पैसा घ्या, कुठं त्यांनी मेहनतीने कमवलेला तो पैसा आहे, गोरगरिबाच्या ताटातून ओरडलेला पैसा आहे. आज पाणी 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 निळवंड्यावर बोलता. अरे पाणी दिला म्हणजे काय उपकार केला का तुम्ही? चाळीस वर्ष या लोकांनी सुद्धा तुम्हाला मतं दिलेत, या लोकांनी सुद्धा तुम्हाला जपलं. म्हणे संगमनेरला आम्ही तळ हाताप्रमाणे जपलं होतं आणि आता काय झालंय? तुम्ही तळ हाताप्रमाणे याच तुमच्या तळ हाताने अमृतवाहिनीच्या एका शिक्षकाचा गळा घोटला होता. याच तळ हाताने तुम्ही संगमनेराचं वाटोळं केलं होतं. अशा कितीतरी गोष्टी सांगता येतील. याच तळ हाताने तुम्ही खतोडे नावाचे एक बाबा आहे, त्यांच्या मुलाला जमीन बळकावण्यासाठी गाडी खाली मारलं होतं. त्यामुळे तुमचं राजकारण, तुम्ही केलेले कृत्य, तुमचे लय व्हिडिओ आहेत आणि लय ऑडिओ आहेत, मुंबईचे बी व्हिडिओ आमच्याकडे आहेत. योग्य वेळी ते बी आता बाहेर काढावं लागेल. पण मी ठरवलं होतं का मला आणून दिलंय आणि मी विकासासाठी पुढे चाललोय. पण माझ्या प्रत्येक गोष्टीत जर तुम्ही अडथळा आणून पुढे जाण्याचा प्रयत्न करणार असाल तर जसं तसं उत्तर द्यायला सुद्धा या माझ्या लाडक्या बहिणींचा आशीर्वाद माझ्या बरोबर आहे, या लाडक्या शेतकरी माझ्या बरोबर आहे, हा लाडका कामगार माझ्या बरोबर आहे आणि या संगमनेरची युवा शक्ती माझ्या बरोबर आहे. तुम्ही किती बदनाम करा, रोज कुठे गेले का तेवढंच, त्याच्या व्यतिरिक्त बोलायला काही नाही. संगमनेरचा तरुण व्यसनाधीन झाला, संगमनेरचा तरुण व्यसनाधीन झाला, तो एका दिवसात झाला का? चाळीस वर्षापासून तुम्ही पेरलं होतं.
ते उगवलं होतं, ते छाटायचा कार्यक्रम माझ्याकडून चालू झालाय. त्यामुळे आताशी कुठे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल व्हायला लागले. हिंदुत्ववादी विचाराचे काम करणाऱ्या लोकांवर खोटे गुन्हे दाखल करायला लागले. कशासाठी? फक्त आमदारला बदनाम करण्यासाठी. आपण यांचाच एक युवक काँग्रेसचा कार्यकर्ता हुक्का पार्लर चालवत होता, त्यावेळेस यांचा तरुण बर्बाद होत नव्हता. पण या युवा शक्तीला बदनाम करायचं, कारण ही युवा शक्ती आज त्यांच्याबरोबर राहायला तयार नाही. या युवा शक्तीने त्यांना झिडकारलं आणि त्यांच्या पराभवामध्ये जसं आमच्या लाडक्या बहिणीचा वाटा आहे, तसं आमच्या युवा शक्तीचा सुद्धा मोठा वाटा आहे.
आता या सभेनंतर प्रभाग तेरा मधील निवडणूक वातावरण अधिकच तापणार हे निश्चित. Unique news, Sangamner.